नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha Exam या फ्री यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, talathi bharti दोन हजार अठरा तर तेरा जून दोन हजार अठराची एक न्यूज आहे आणि आनंदाची बातमी आहे मित्रांनो की तलाठी भरतीसाठीची शासनाकडून हा GR हा प्रसिद्ध झालेला आहे. तर मित्रांनो, हा जो GR आहे तो फक्त तलाठी भरतीसाठी नाही की अन्य भर सर्व परीक्षांसाठी सुद्धा हा GR लागू होतोय. तो शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या दुय्यम सेवेतील गट क मधील उमेदवारांची निवड करण्यासाठी स्थापन करण्यात आलेली सहा प्रादेशिक दुय्यम सेवा निवड मंडळी व महाराष्ट्र दुय्यम सेवा निवड मंडळ मुंबई ही कार्यालये दिनांक अकरा सहा एकोणावीसशे नव्याण्णव रोजी शासनाने बरखास्त केल्यानंतर भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील नामनिर्देशनाच्या कोट्यातील गट ब अराजपत्रित व गट क पदे सरळ सेवेने भरताना अनुसरावयाची कार्यपद्धती. तर संदर्भाधीन क्रमांक चार येथील शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आली असून सदर कार्यपद्धती संदर्भाधीन क्रमांक पाच ते बारा येथील शासन निर्णय परिपत्रकाद्वारे वेळोवेळी सुधारित करण्यात आली आहे. तर सदर पदांच्या भरती संदर्भात वरील प्रमाणे वेगवेगळे आदेश अस्तित्वात असल्यामुळे नियुक्ती प्राधिकाऱ्यांकडून व विविध निवड समित्यांकडून वेगवेगळी कार्यपद्धती अनुसरली जाणे शक्य आहे. तसेच सदरच्या कामात एकसूत्रता, निपक्षपातीपणा व समान दर्जा राखणे आणि उमेदवारांना समान संधी उपलब्ध करून देणे आवश्यक असल्यामुळे पदभरतीची गरज होती. तर मित्रांनो, यानंतर महापरीक्षा पोर्टलच्या प्रत्यक्ष वापरासाठी व त्या संबंधितील शंकांच्या निरसनासाठी महा I T मं महामंडळाद्वारे स्थापित महापरीक्षा कक्षाच्या प्रकल्प व्यवस्थापकासाठी पुढील ईमेल I डीवर तुम्ही संपर्क करू शकता. तर मित्रांनो, यापुढील ज्या पण ज्या तुमच्या जिल्हावाईज ज्या भरती होणार आहेत तलाठी भरतीसुद्धा, तर ही महापरीक्षा पोर्टलद्वारे घेऊ जाते घेतली जाऊ शकते. तर मित्रांनो, यासाठी जो तुम्हाला अर्जसुद्धा करण्याची सर्व माहिती या स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. तर खुल्या प्रवर्गासाठी तीनशे आणि राखीव प्रवर्गासाठी दीडशे रुपये आहे. तर मित्रांनो, महत्त्वाची अपडेट म्हणजे यामध्ये अशी आहे की यामध्ये राज्याने जी निवड समिती स्थापन केली होती की राज्यातील सर्व जिल्हा परिषदांमधील गट क गट ब ही जी पदे आहे ती नियमितपणे भरली जावीत यासाठी शासनाकडून खूप सारे प्रयत्न चालू होते. तर यासाठी कालबद्ध कार्यक्रम निश्चित करण्याची जबाबदारी ग्रामविकास व जलसंधारण विभागाची राहील. तसेच असा भरती दरवर्षी ज जूनपूर्वी म्हणजेच दरवर्षी मित्रांनो त्या त्या जिल्ह्यातील सर्व ज्या ज्या विभाग आहेत त्या त्या सर्व विभागातील रिक्त पदांची माहिती ही जूनपूर्वी निवड प्रक्रिया समितीला उपलब्ध करून देणे ही या शासनाची जबाबदारी राहील. तर म्हणजे मित्रांनो, दर पंधरा ते वीस जूनच्या दरम्यान सर्व रिक्त जागांची माहिती शासनाकडे सुपूर्त करणे हे महत्त्वाचे राहील. तर त्यानंतर मित्रांनो, जूनपूर्वी सर्व निवड प्रक्रिया पूर्ण होऊ शकते. तर निवड प्रक्रियेची सर्व माहिती जर जेव्हा आपण शासनाला सुपूर्त केल्यानंतर शासनातर्फे पंधरा जूननंतर ही निवड प्रक्रिया सुरू केली जाईल व यानंतर प्रत्येक म्हणजे जूनपासून ते डिसेंबर महिन्यापर्यंत मधल्या कालावधीत तुम्हाला निवड काही करून त्या त्या पदांची भरतीही करावीच लागेल. तर मित्रांनो, म्हणजेच तलाठी भरती रखडलेली आहे, तर त्या त्या संदर्भात सुद्धा संपूर्ण माहिती ही शासनापर्यंत पंधरा जूनपर्यंत पोहोचलेली आहे. तर त्यामुळे लवकरात लवकर तलाठी भरती ही होणार आहे. तर अशी अपडेट म्हणजे शासनापासून तुम्ही महापरीक्षा पोर्टलवर जाऊन ही माहिती पुन्हा एकदा वाचू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, या संदर्भात कसा पेपर द्यायचा, कोणता पेन वापरायचा, सर्व बारीक बारीक माहिती या तुम्हाला जी आरमध्ये दिसेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनललाच म्हणजेच Maha Examला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच सर्व स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन याच एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळत जातील. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या काही शंका असतील तर आम्ही तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.